फडणवीसांच्या चेहऱ्याकडे बघून लोकांनी शिंदेंचा बाण आणि अजित पवारांचं घड्याळ निवडून दिलं, सुरेश धसांचं मोठं वक्तव्य. devendrafadnavis यांच्या चेहऱ्याकडे बघून लोकांनी eknathshinde यांचा बाण आणि अजित पवारांचे घड्याळ निवडून दिल्याचं वक्तव्य भाजप आमदार सुरेश धस यांनी केलं आहे. विधानसभा निवडणुकीत devendrafadnavis यांच्या चेहऱ्यावर भाजपच्या सर्वाधिक जागा निवडून आल्या, सोबतच घड्याळ आणि बाणालाही लोकांनी मते दिल्याचे धस म्हणाले. नाहीतर आमच्या लोकांनी घड्याळाला मत दिली असती का, असा सवाल सुरेश धसांनी उपस्थित केला. बाणाची आणि आमची जुनी दोस्ती, मात्र eknathshindeचा बाणही लोकांनी निवडून दिल्याचे धस म्हणाले. आमदार सुरेश धस हे धाराशिव जिल्ह्यातील परंडा येथील कार्यक्रमात बोलत होते. यावेळी त्यांनी महायुतीच्या विधानसभा विजयाचे गणित मांडले. महाराष्ट्रात कार्यकर्त्यांना सांभाळणारा नेता म्हटलं तर मुख्यमंत्री devendrafadnavis असे म्हणत सुरेश धसांनी devendrafadnavis यांचे कौतुकही यावेळी केले.
भारतीय जनता पार्टीचे आज 134 जागावरती चालली, 200 आमदार, 2/3 मेजॉरिटी आमच्या पक्षाला मिळाली. त्याचं कारण काय? या तमाम चेहऱ्याकडे बघतो, अरे devendrafadnavis एक चेहरा आहे, इमानदार आहे, याच्याकडे महाराष्ट्र दिला पाहिजे. या प्रमुख मागणीमुळं, म्हणजे प्रमुख भावनेतून लोकांनी आमच्या बरोबर घड्याळ निवडून दिलं, आमच्या बरोबर बाण हल्ला, अजिबात मागं पुढं बघायचं नाही. बाणाला बाण, अरे घड्याळाला आमच्या लोकांनी मत देऊ शकतात का? तरी हल्ले ना, या बारीने हल्ले, घड्याळ बी हल्लं, बाण बी हल्ला, एकनाथ शिंदे साहेबांचा बाण हल्ला.
Bureau report, SBN Marathi.